पुरुषोत्तम योगाचा 15वा अध्याय. 15व्या अध्यायात सर्व विचारांची परिपूर्णता झालेली आहे. आत्तापर्यंत जीवनाचे जे शास्त्र, जे सिद्धांत सांगितले गेले त्याची पूर्णता या अध्यायात केली आहे. यामध्ये वेदांचे सारे सारच आलेले आहे. येथे परमार्थ पूर्ण झाला. परमार्थाचे भान मनुष्याला करून देणे हेच वेदांचे सुद्धा काम आहे. ते या अध्यायात आहे, म्हणून याला वेदांचे सार असे गौरवपर म्हटलेले आहे. 13व्या अध्यायात देहापासून आत्मा अलग करण्याची आवश्यकता का आहे ते सांगितले होते. 14व्या अध्यायात त्यासाठी प्रयत्न करावा, म्हणजेच रजोगुण व तमोगुण यांचा निग्रहाने त्याग करून सत्वगुणाचा विकास करून आसक्ती जिंकावी असे सांगितले होते. शेवटी सत्वगुणाच्या फलाचा सुद्धा त्याग करायचा आणि तसे करण्यासाठी सतत प्रयत्न करायचे आणि ते प्रयत्न फलद्रूप होण्यासाठीच आत्मज्ञान प्राप्त करायचे आणि ते भक्तीशिवाय शक्य नाही असेही भगवंतांनी आपल्याला सांगितले होते. अर्थात सोपा असलेला हा भक्तिमार्ग प्रयत्नाहून वेगळा नाही असे 15व्या अध्यायात भगवंत सांगत आहेत. कारण अनासक्ती व वैराग्य हाच तो साधन मार्ग आहे. रज व तमगुण काढून टाकून सत्वगुणाचा अंगीकार करून तो वृद्धिंगत करायचा आहे. म्हणजेच एक काम विनाशाचे आहे, म्हणजे रजोगुण आणि सत्वगुण काढून टाकणे हे काम विनाशाचे आहे, तर दुसरे विधायक आहे. ज्याप्रमाणे आपण गवत काढणे आणि बी पेरणे ही एकाच क्रियेची दोन अंगे आहेत असे समजतो, कारण गवत समूळ उपटून काढल्याशिवाय बी पेरून उपयोग नसतो. अगदी तसेच इथे रज व तमगुण यांचा समूळ नाश केल्याशिवाय सत्वगुण वृद्धिंगत होऊ शकत नाही. रामायणात रावण, कुंभकर्ण व बिभीषण या तीन भावांची कथा आली आहे. पैकी कुंभकर्ण हा तमोगुण होता, तर रावण रजोगुण होता आणि बिभीषण हा सत्वगुणांनी युक्त होता किंवा तो सत्वगुणाचं प्रतीक होता. रामायणात रावण कुंभकर्णाचा नाशच सांगितला आहे आणि बिभीषण तो सत्वगुणाचा आहे, त्याचे चिरंजीवित्व सांगितले आहे. जेव्हा तो हरिशरण झाला तेव्हाच ते त्याला साध्य झाले. कारण भगवंताला शरण गेले की अहंकार संपतो, भक्तीमध्ये समर्पण आहे. म्हणून भगवंत प्राप्तीसाठी भक्ती खूपच गरजेची असते आणि त्याचेच महत्त्व 14व्या अध्यायात सांगितले आहे. तर 15व्या अध्यायात सत्व रज तम यांनी भरलेला संसार असंग शस्त्राने छेदायला सांगितला आहे.
संगात बंधन आहे. म्हणून सत्वगुणाचा विकास झाला तरी त्याची आसक्ती जिंकून अलिप्तपणे राहायला शिकले पाहिजे. यासाठीच कमळाचा आदर्शसुद्धा सांगितला आहे. आपल्या संस्कृतीत आदर्श वस्तूला किंवा उत्तम वस्तूला कमळाची उपमा देतात. कमळ हा आपल्या भारतीय संस्कृतीचे प्रतीक आहे. ते स्वच्छ, पवित्र व अलिप्त, निर्लेप असे असते. पवित्रता व अलिप्तता असे दुहेरी वैशिष्ट्य त्यामध्ये आहे. भगवंताच्या निरनिराळ्या अवयवांना सुद्धा या कमलाची उपमा देतात, जसे नेत्रकमल, करकमल, मुखकमल, पदकमल, शिरकमल. आणि त्यामुळेच सौंदर्याबरोबरच पावित्र्य व निर्मलत्व, अलिप्तपणा असे दर्शवणारे कमळ हे ज्ञानाचे व वैभवाचे प्रतीक आहे असे समजले जाते. कारण ते सरस्वतीचे सान्निध्यात असते, तर लक्ष्मीचे ते आसन आहे. म्हणूनच साधकाने कमळाचे हे गुण प्रयत्नपूर्वक आपल्या अंगी बाणवायलाच हवेत. साधनेला पूर्णता येण्यासाठी प्रयत्न मार्गाचा भक्ती हाही एक भाग आहे. आत्मज्ञान व भक्ती ही त्याच साधनेची अंगे आहेत आणि 15व्या अध्यायात भगवंतांनी हीच गोष्ट प्रामुख्याने प्रतिपादन केलेली आहे. आपण यापुढे 15व्या अध्यायाचा विचार करणार आहोत.